उजळाईवाडी पंचायत समितीच्या अ, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार ज्या आहेत अ, वैशाली सुतार, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांना उमेदवारीची संधी मिळाली, नेमकं त्याचं कारण काय आहे, त्यांच्या डोक्यात व्हिजन काय आहे, सामान्यांना सामोरं जाताना काय त्यांना विकास करायचा, त्यांच्याशी चर्चा करूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल मला, आपल्याला संधी मिळाली आहे, काय नेमकं व्हिजन असणार आहे येत्या पाच वर्षासाठी? इथली काय विकास कामं काय करणार?
सगळे विकास कामं काय गटरी, रस्ते ते करणार आणि निधी उपलब्ध करणार.
हा बर देणार.
पा पाण्याचा मोठा प्रश्न सोडवणार आहे.
इथं काय अडचण सोडवणार बर.
हम्म. पाणी एक दिवस जास्त पाण्याचे टंचाई आहे इथं उजळाईवाडीला, ते करणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. मला सांगा, आपल्याला आपल्या पत्नीला उमेदवारी मिळाल्या, नेमकं काय विजन असणार आहे, इथे काय अडचणी होत्या, अं, एकंदरीत अं, आता सन पाच वर्षासाठी सामोरं जाताना काय डोक्यात विजन?
विजन खूप आहे की समस्या भरपूर आहेत, त्या समस्या निरसन करणे आणि लोकांपर्यंत चांगला विकास घेऊन जाणे, आरोग्य असू दे, शिक्षण असू दे, अ, शेती असू दे, अशा बऱ्याचशाच गोष्टी अ, ध्येय ठेवून सिटी चांगली आपली उजळाईवाडी चांगल्या लेवलनं डेव्हलप करणे.
हा बर हा हा हम्म. बर. मला सांगा, भाजप म्हणून इथले अं, आमदार अमल महाडिक यांचं लक्ष आहे का इथली विकास कामावर? ते लक्ष ठेवतायत का? विकास कामं होत आहेत का?
खूप छान पद्धतीने केलेलं आहे त्यांनी, खूप विकास कामं केलेली आहेत, कुठलेही काम तटलेलं नाही आहे, कुठलाही निधी तिने कमी पडू दिलेला नाही उजळाईवाडीला.
झालंय काय हा. हा. हा हम्म. हा
<clears throat> भरपूर कामं झालेली आहेत आणि त्यांच्या माध्यमातून केंद्रात स- सरकार आहे, राज्यात सरकार आहे, अ, त्यांनी कुठलाही निधी कमी पडणार नाही, त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे.
बर. मला सांगा, आता आपण तुम्ही प्रचारात आहात, अं, नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय?
मिळतो मिळतो मिळते, चांगला मिळतो.
चांगला प्रतिसाद आहे? काय नेमके प्रतिक्रिया आहे नागरिकांची?
खूप छान आहे की एक सर्वसामान्याला अ, उमेदवारी मिळालेली आहे.
हा ओके.
मिळाले सर्वसामान्य आम्ही महिला
म्हणजे
हा मी ऐकले की अं, तुमच्या वॉर्डात नसेल किंवा गल्लीतल्या आसपास असेल, निधी तुम्हाला काढून देणार म्हणतायत ते, पण तुम्हाला निवडून आणणार म्हणतायत, खरं आहे काय?
म्हणून उभा आहे उभी आहे. हा. होय होय, आहे, खरं आहे.
काय आहे काय आहे नेमकं?
की एक सर्वसामान्य की दहा वर्ष प्रामाणिकपणे पक्षाचं काम करणारा कार्यकर्ता आहे सर्वसामान्य
ग्रामपंचायत
हा.
लोकांना, की त्यांना आम्ही दहा वर्ष पाठीमागं आम्ही पंचायतमध्ये होतो, मग त्यांची कामं केलेली आहेत. त्या लोकांना असं वाटतं की गरीब आहे की अ, उमेदवार आहे आणि तो प्रामाणिक काम करतो, कुठलाही भ्रष्टाचार नाही, कुठलाही अ, आरोप नाही, कलंक नाही.
काम
हे सर्व गोष्टीवर ठामपणे लोक विश्वास सांगतात की हा उमेदवार चांगला आहे आणि त्याला आम्ही वर्गणी काढून देणार, निवडून देणार.
हम्म. बर. हा. खरंच वर्गणी काढून निवडून देणार म्हणतायत माणसं?
हो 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 खरंच, आणि दिलेले आहे.
हा. हा
अ, आमच्या ब- गल्लीमध्ये मंडळ आहे, त्यांनी स्वतः हजार पाचशे दोनशे काय जमल त्यांच्या पद्धतीने दिलेले आणि त्यांनी ते काम चालू केलेलं आहे त्यांच्या माध्यमातून.
हा. ओके. हं. जनसमुदाय आपल्या पाठीमागं आहे, मतदार आपल्या पाठीमागं आहे असं वाटतंय?
खूप खूप.
वाटते वाटते.
निर्णय काय आतला इथला निकाल काय असणार?
अ, खूप छान असणार आहे निकाल आणि आम्ही तिथे मन समाधानी असणार त्या निकालाबद्दल.
म्हणजे एकंदरीत लोक आपल्या पाठीशी राहतील, विश्वास आहे.
खूप विश्वास मोठा आहे.
हो, धन्यवाद आपण वेळ दिला त्याबद्दल.
धन्यवाद.
Yes sir. आपण पाहिलं असेल, एखादा उमेदवार आहे ज्याची परिस्थिती नाही, मात्र गेले अनेक वर्ष तो लोकांसाठी झटतोय, लोकांची कामं करतोय आणि म्हणूनच इथले स्थानिक लोक जे आहेत त्या उमेदवाराला वर्गणी काढून पैसे देतात, मात्र तू लढ अशी म्हणणारी इथली जनता आहे. कदाचित या उमेदवाराचं काम तेवढ्या ताकदीचं असावं, मात्र आर्थिक बळ नसल्यामुळं इथली जनता त्यांना सपोर्ट करते. काय वाटतंय तुम्हाला? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.